आज आपण आलू आणि साबुदाण्याच्या कुरकुरीत चकल्या घरीच कशा बनवायच्या हे पाहणार आहोत. मार्केटमध्ये आलू आणि साबुदाण्याच्या कुरकुरीत चकल्या खूप महागड्या मिळतात, त्याऐवजी तुम्ही साबुदाणा आणि आलूच्या कुरकुरीत चकल्या घरीच बनवू शकता. या कुरकुरीत चकल्या वर्षभर टिकत असून उपवासालाही चालतात आणि खायला अप्रतिम असं लागतात. चकल्या तळून पाहत आहोत, अगदी कुरवड्यासारख्या फुगत आहे. जर माझ्या Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आलू आणि साबुदाण्याच्या कुरकुरीत चकल्या बनवण्यासाठी रात्रभर भिजत घातलेला साबुदाणा घ्यायचा आहे. इथे मी 1 पाव साबुदाणा रात्रभर भिजवून घेतला आणि 7 ते 8 आलू उकडून घेतलेले आहेत. आता हे उकडलेले आलू किसणीच्या साहाय्याने किसून घेऊयात. सर्व आलू किसून घ्यायचे आहेत. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये 1 ग्लास पाणी आणि चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर रात्रभर भिजत घातलेला साबुदाणा आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा हा मीडियम फ्लेमवरती शिजवून घेऊ. साबुदाणा शिजण्यासाठी साधारण 10 मिनिट लागतील. पाहू शकता हळूहळू साबुदाणा ट्रान्सपरंट होतोय. याआधी चॅनलवरती उपवासाचे पापड कसे बनवायचे याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पाहू शकता साबुदाणा सर्व आपला ट्रान्सपरंट झालेला आहे. साबुदाणा ट्रान्सपरंट झाल्यानंतर आपल्याला उकडलेल्या आलूचा किस त्यामध्ये मिक्स करायचा आहे. 6 ते 7 आलू होते, जेवढा साबुदाणा तेवढेच आलू घ्यायचे आहेत. आता साबुदाणा आणि उकडलेले आलू छान एकजीव करून घ्यायचे आहेत. छान हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊ. यामध्ये आपण आधीच मीठ टाकलं होतं. छान नरमसर असं शिजवून घ्यायचं आहे. अगदी घट्ट आपल्याला शिजवायचं नाही, म्हणजेच कमी फ्लेमवरती शिजवून घेऊ. आता यामध्ये 1 चमचा भरून लाल तिखट पावडर टाकूयात. हे लाल तिखट पावडर घरी बनवलेलं आहे, याने चकल्यांना थोडा रंग येतो. याऐवजी तुम्ही हिरवी मिरची मिक्सरातून बारीक क्रश केलेलीही टाकू शकता. आता इथे मॅशरच्या साहाय्याने मिक्स करत आहोत, म्हणजे साबुदाणा आणि आलू छान मिक्स होईल. पाहू शकता सुंदर असा रंग आलेला आहे. हे सर्व मिश्रण मिक्स झाल्यानंतर 10 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मिश्रण लवकर खाली पडलं नाही पाहिजे. पाहू शकता या पद्धतीचं आपल्याला मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपल्याला चकलीच्या साच्यामध्ये भरून घेऊयात. इथे मी 2 पद्धती दाखवणार आहे चकल्या बनवण्याच्या. पहिली पद्धत म्हणजे साच्यामध्ये आपण भरून चकल्या बनवू शकतो. खूप इझिली चकल्या बनत आहे, खूप जास्त दाबायची गरज नाहीये. पाहू शकता हलकासा साच्याने दाबायचा आणि गोल गोल आकाराची चकली तयार करून घ्यायची.
एक दुसरीही पद्धत दाखवते. या चकल्या उन्हामध्ये किंवा फॅनमध्येही सुकवू शकतात. एका दिवसात ह्या चकल्या वाळून जातात. आता पाहूया चकल्या बनवण्याची दुसरी पद्धत. मिश्रण एका पॉलीबॅगमध्ये भरून घेतलं, कैचीच्या साहाय्याने छोटासा कट केला आणि पाहू शकता अशा सोप्या पद्धतीने चकल्या बनवून घ्यायच्या. साच्यापेक्षा ही पॉलीबॅगने बनवलेली चकली खूप इझी बनते. तर अशा पद्धतीने मी सर्व चकल्या बनवून घेतल्या आणि उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत. अगदी कडक अशा चकल्या वाळलेल्या आहेत. आता या चकल्या आपण तळून पाहूयात. जर तुम्ही या चकल्या उपवासासाठी नसून बनवत तर यामध्ये तुम्ही जिरं, कोथिंबीरही ॲड करू शकता. तेल छान गरम झालेलं आहे, चकल्या टाकून घेत आहोत. पाहू शकता छान कुरवड्यासारख्या फुललेल्या आहेत. या साबुदाणा आणि आलूच्या कुरकुरीत चकल्या खायला अप्रतिम लागत असून उपवासामध्येही खाऊ शकता. पाहू शकता खूप छान अशा फुगलेल्या आहेत. तर अशा सोप्या पद्धतीने आलू आणि साबुदाण्याच्या कुरकुरीत चकल्या तयार आहेत. तर एकदा नक्की बनवा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आज आपण आलू न उकळता, न खिसता, जास्त झंझट न करता आलूचे कुरकुरीत व चविष्ट पापड सोप्या पद्धतीमध्ये कसे बनवायचे हे पाहणार आहोत. हे आलूचे पापड अगदी कमी साहित्यात बनत असून मेहनतही खूप कमी लागते आणि हे पापड तुम्ही उपवासामध्येही खाऊ शकता. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची रेसिपी आहे आलूचे कुरकुरीत व चविष्ट पापड. तर चला अगदी सोप्या पद्धतीने रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आलूचे पापड बनवण्यासाठी मी इथे 6 ते 7 मीडियम साईजचे आलू घेतलेले आहेत. त्याची वरची सालं काढून घ्यायची आहे. आलूची सालं काढल्यानंतर आलू लगेचच पाण्यामध्ये घालायचा आहे, नाहीतर आलू लालसर असा येतो. सर्व आलूची सालं काढून झालेली आहेत. आलू स्वच्छ धुवून घेऊयात. आता हे सर्व आलू छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेऊयात. आलू कट झाल्यानंतर परत आपल्याला पाण्यात टाकायचे आहे. परत आलू 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. अशा पद्धतीने सर्व आलू कट करून घेऊ. मीडियम साईजचे तुकडे करून घ्यायचे आहे, जेणेकरून मिक्सरातून काढायला आपल्याला इझी जाईल. आता हे आलूचे तुकडे स्वच्छ धुवून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घेऊयात. मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला आलूचा ज्यूस करून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालण्याची जरूरत नाहीये, आलूलाच पाणी सुटतं. या पद्धतीने सर्व आलूचा ज्यूस तयार करून घ्यायचा आणि चाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचा आहे. आलूचा ज्यूस गाळून तयार आहे. एक कटोरा भरून हा आलूचा ज्यूस आहे. आता हा ज्यूस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये एक कटोरा भरून आलूचा ज्यूस टाकून घेतला. आता त्याच कटोऱ्याने आपल्याला 2 कटोरे त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आधी एक कटोरा घातलं, मिक्स करायचं. थोडं गरम झालं की परत एक कटोरा पाणी घालायचं.
जेवढा आलूचा ज्यूस असेल त्याच्या दुप्पटनं आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे 1 कटोरा ज्यूस असेल तर 2 कटोरे आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता मिक्स करूयात. आता हे मिश्रण साधारण 10 मिनिट शिजवून घेऊयात. आलूच्या पापडची टेस्ट वाढवण्यासाठी काही साहित्य घालणार आहोत, ते म्हणजे पापडखार, जिरं आणि चवीनुसार मीठ. जर तुमच्याकडे पापडखार नसेल तर तुम्ही पापडखार स्किपही करू शकता. आता हे मिश्रण 10 मिनिट शिजवून झालेलं आहे. 10 ते 12 मिनिटांनंतर आलूचं मिश्रण घट्टसर असं झालेलं आहे, पाहू शकता. त्यानंतर आपल्याला मीठ, पापडखार आणि जिरं टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करूयात. अतिशय चविष्ट कुरकुरीत असे पापड आपले घरीच तयार होतात. बाजारातले पापड वापरल्यापेक्षा तुम्ही घरी या पद्धतीचे पापड बनवू शकता. आता यामध्ये थोडेसे आणखी तिखट टेस्ट येण्यासाठी बारीक कट करून घेतलेली लाल मिरची घातलेली आहे. लाल मिरचीऐवजी तुम्ही हिरवी मिरचीही घालू शकता किंवा तुम्ही थोडंसं लाल तिखट पावडर वापरलं तरीही चालेल. सोबतच यामध्ये मी घालणार आहे वाळवलेली कोथिंबीर. हवं तर तुम्ही हिरवी कोथिंबीरही घालू शकता. आता हे मिश्रण परत 5 मिनिटं फिरवून घेऊ, म्हणजेच गॅसवरती शिजवून घेऊयात. अगदी घट्टही नाही, अगदी पातळही नाही अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आणि या कुरवड्या लवकरच वाळून जातात, एका दिवसामध्येही ह्या कुरवड्या वाळतात. आता हे पापड आपण एका प्लास्टिकवरती वाळवणार आहोत. तर प्लास्टिकला आधी थोडं थोडं तेल लावून घ्यायचं, त्यावरती एक एक चमचा असे पापड घालून घ्यायचे आहेत या पद्धतीने. पाहू शकता पापडचा रंग हिरवा लाल असा दिसतोय. खूप सुंदर असे पापड आहेत, चविष्टही आहे. एकदा नक्की बनवा. अगदी छोटे छोटे असे पापड तयार करत आहोत. याऐवजी तुम्ही मोठे मोठेही पापड तयार करू शकता, पण छोटे पापड बनवले असता तळायला सोपं जातं, ठेवायला सोपं जातं आणि तुटतही नाही. हे पापड तुम्ही उपवासामध्येही खाऊ शकता. जर लहान मुलं सारखे दुकानातले कुरकुरे वगैरे मागत असेल तर तुम्ही या पद्धतीचे पापड घरात बनवून ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा लहान मुलांना तळून देऊ शकता. तर आलूचे पापड आपले सुकून तयार झालेले आहेत. पाहू शकता अगदी पातळसर असे पापड आहेत. अतिशय सुंदर असे पापड आपले तयार आहे. आता पापड तळून बघूयात. अगदी झटपट असा तळला जातोय आणि तेलही पित नाही. तर अशा सोप्या पद्धतीचे आलूचे पापड घरी एकदा नक्की बनवून पहा. तर तुम्हाला ही पापडची रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अगदी कुरकुरीत असे पापड तयार आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. आणि हो, जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा. Thank you.